थांबा. प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टिकल्या टेकल्या.
खरं तर काल जे प्रकार घडला तो खरोखर चुकीचा होता, म्हणून मी काल सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की शिवराजने जो प्रकार केला तो चुकीचा केला. पण खरोखर चुकीचा एवढाच मी म्हणतो की त्या पंचाला शिक्षा मिळत असताना थोड्या प्रमाणात मिळाली. शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झाला आहे त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हाच प्रकार दोन हजार नऊ साली माझ्याबरोबर बाबतीतही घडलेला होता. शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता, मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो. आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि सहा मिनिटाची कुस्ती जवळ दीड तास चालवल्यामुळं माझे मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय. कुस्ती झालेली होती का नव्हती हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. कारण काल कुस्ती ज्यावेळेस रेफरीनं दिली कुस्ती, अं, शिट्टी वाजवली, त्यावेळेस भूज आपण बाकीच्या सगळ्या कुस्तीला हात खाली घालून बघतो कुस्ती पा पैलवानाची पाठ टेकली का नाही टेकली, आणि इथं नुसतं खाली वाकून बघतो तरी त्याने शिट्टी वाजवली. खरं तर ह्या सर्व प्रक्रियेमध्ये पृथ्वीराज मोहोळची कुठंच चुकी नाही मला असं वाटतंय. कारण ज्यावेळेस पंच शिट्टी वाजवतो त्यावेळी कुस्ती सोडून आपला विजय साजरा करणं हे त्या पृथ्वीराजचं काम होतं आणि जो पैलवान असतो त्याचं काम असतं की आपण कुस्ती सोडून आपल्या आपल्या साईडला जाऊन उभं राहणं. पण आज जो प्रकार घडला शिवराजच्या बाबतीत तो खरोखर अं, त्या पंचाला शिक्षा मिळाली ती कमी आहे. कारण कुस्तीगीर परिषद असेल किंवा कुस्तीगीर संघ असेल, पृथ्वीराज मोहोळ असेल, ह्यांच्या बाबतीत माझी कुठलीही तक्रार नाही किंवा साईड पंचांवरही कुठला आक्षेप नाही. तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता त्याला दिसत होतं डोळ्याला की पार पाठ टेकलेली नाही. परत संपूर्ण महाराष्ट्रातले जे प्रेक्षक टी व्हीवर बघत होते त्या न समजणाऱ्या कुस्ती ज्या व्यक्तीला समजत नाही त्यालाही कळालं की कुस्ती झालेली नाही, पण तरीसुद्धा पंचांनी निर्णय दिला. पण आज कुस्ती ह्या कुस्ती महाराष्ट्र केसरीमध्ये पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी झाला हे सत्य आहे आणि सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. कारण परत कुस्ती होईल, परत स्पर्धा होतील आणि परत महाराष्ट्र केसरी निवड होईल असं होणार नाही. कारण पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे. कारण ह्या वया एवढ्या कमी वयामध्ये त्यांना आज महाराष्ट्र केसरीच्या फायनलपर्यंत जाणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि आज तो महाराष्ट्र केसरी झाला आहे. त्यामुळे तो महाराष्ट्र केसरी झाला आहे त्याचं कालही मी अभिनंदन केले आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्याचं अभिनंदन केले. पण शिवराजच्या बाबतीत जो प्रकार घडला तो शंभर टक्के चुकीचा आहे आणि ही शंभर टक्के चुकी कुस्तीगीर संघाची नाही, कुस्तीगीर किंवा कुठल्या एका व्यक्तीची नाही. तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता त्या एकट्या पंचाची चुकी आहे आणि ह्या पंचाला खरखर शिवराज राक्षेनं स्वतः गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण त्या प्रकारातनं त्या अनुभवातनं मी गेलेलो आहे दोन हजार नऊ साली आणि जी मानसिकता काय होती एका पैलवानाची, कारण शिवराज
झालं तर चितच आहे, मी मानायला तयार आहे, पण तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. आणि वर्ल्डच्या इंटरनॅशनल टुर्नामेंटच्या ह्याच्यामध्ये गेला तर तुम्हाला चित झालेली कुस्ती असली तर त्या नियमाप्रमाणे दाखवू शकत नाही. आम्ही मान्य करतोय, आम्ही नाही इंटरनॅशनल आहे, सर्व अर्जुन अवॉर्डी सगळ्या गोष्टी येतात, पण तुम्ही जरा चितच नसेल झालं तर तुम्ही चित देत असाल रेफरी तर ती चुकीचं आहे निर्णय. मग कुणावर अन्याय व्हायला पाहिजे? मग त्या पंचाला तुम्ही निलंबित केलं पाहिजे पहिलं मेन महत्वाचं तरी. त्याला दहा वर्षाची सजा टाका ना. त्याने एका चांगल्या खेळाडूचं वाटोळ होत असेल तर त्याच्यावर बंदी टाकणं गरजेचं आहे त्या रेफरी पंचावर. आणि लगेच वर्ल्ड डब्ल्यू डब्ल्यू मध्ये त्यांच्या त्यांना लगेच सांगितलं असतं, बघून लगेच रेफरीने चूक केली तर त्याला लगेच दहा वर्षासाठी कट करतात. मग इथं तसं काय आहे का यांच्यापाशी? ते ते नियम आहेत का? किंवा पंचाने बघावं. तुम्ही तीन पंच असतात, एक पंचांना नाही दिली तर दुसऱ्या, पण मधल्याचा सगळ्यात जास्त रोल असतो मधल्याचा, की मागायचे हे कले बसलेल्याला मागायचं, ते कलेला बसलेला मागायचं कुस्ती. मग तिथं टिकली नाही तवरच बसूनच गडीने सिटी वाजवली, मग ती अनावर झाला नाही, त्याला राग अनावर झाला नाही. माझी ती म्हणत होता तुम्हाला कुस्ती बघा माझी, का नाही कुस्ती बघत तुम्ही? मग टीव्हीवर दाखवा ना, जग जाहीर होऊ द्या ना, हरला हरला त्याच्यात काय. पैलवानामध्ये कधीच आमच्या पैलवानामध्ये कोणी एकी असते, पैलवानामध्ये भांडण लावायचं काम कोण करतं तर ही लोक करतात असले. हा पुढारीपणात तुम्ही काही करायला जाताल का लोकांच्या याच्यावर?